रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर.
आज हम आप सबको इस वीडियो के अंदर बताने वाले हैं कि ashadhi ekadashi क्यों सेलिब्रेट करते। तो फिर जल्दी से हमारे वीडियो को लाइक करो और चैनल को सब्सक्राइब करो और हमारी वीडियो अब स्टार्ट करते।
ashadhi ekadashi म्हटले की आपल्याला माहीत असते ती म्हणजे alandi ते pandharpurची wari. हा दिवस maharashtraत अत्यंत महत्त्वाचा मानण्यात येतो. maharashtraच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणावरून लाखो भाविक लोक विठ्ठू नामाचा गजर करीत pandharpurला पायी जातात. यालाच पंढरीच्या pandurangाची wari असे म्हणतात. maharashtraतील varkari संप्रदायाचा हा सर्वात मोठा आणि आनंद उत्सव आहे. pandharpur Bhima नदीच्या काठावरती वसलेला आहे. भीमा नदीला pandharpurमध्ये चंद्रभागा असे देखील म्हणतात, कारण pandharpurात तिचे पात्र चंद्राकृती आहे. प्रजापती दक्ष यांनी चंद्राला श्राप दिला होता. चंद्रदेवाने या नदीमध्ये स्नान केल्यामुळे तो श्रापातून मुक्त झाला आणि चंद्राचा क्षीण भाग गेला, म्हणून भीमा नदीला चंद्रभागा असे म्हणतात. या दिवशी varkari चंद्रभागेत स्नान करून vithobaचे दर्शन घेतात. इतके दिवस ज्या vithobaसाठी चालत आलो ते अखेर भेटल्याचे आनंदी झालेले हे varkari उपवास करतात. शहरातही जे वारीला जाऊ शकत नाहीत ते या दिवशी उपवास करून मनोभावे vithobaची यथोचित पूजा करतात. या एकादशीला देवशयनी ekadashi असेही म्हणतात. त्याचे कारण म्हणजे मनुष्याचं एक वर्ष हे देवांचे एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवाची रात्र असून उत्तरायण हा त्याचा दिवस असतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच देवाची रात्र सुरू होते. या एकादशीला शयनी ekadashi असेही नाव आहे. शयन म्हणजे झोप. या एकादशीपासून भगवान विष्णू हे क्षीर सागरातील शेषावर 4 महिने झोपतात. या 4 महिन्याच्या झोपेत ठीक 2 महिन्यात ते कुशीवर वळतात, म्हणून भाद्रपदातील एकादशीला परिवर्तनी ekadashi असे म्हणतात. 4 महिन्यानंतर त्यांना जाग येणार असून कार्तिकी एकादशीला प्रबोधिनी ekadashi असे म्हणतात. तर आता आपण बघूयात ashadhi ekadashi म्हणजे काय आणि ashadhi एकादशीचे महत्त्व काय आहे. तर आपण एकादशीची कथा नेमकी कशी आणि काय आहे ते आता आपण जाणून घेऊयात.
कुंभ नावाच्या दैत्याचा मुलगा मृदुमान्य याने देवतांचा छळ करून त्यांची सर्व सत्ता बळकावली. त्यामुळे सर्व देव त्यांच्या भीतीने त्रिकूट पर्वतावरील एका गुहेमध्ये लपून बसले. परंतु तो दैत्य त्यांचा पाठलाग करत त्या गुहेच्या दरवाजाजवळ थांबला. यामुळे घाबरलेल्या सर्व देवांना उपवास घडला आणि त्यांच्या श्वासातून एक दिव्य स्त्री निर्माण झाली. तो दिवस होता आषाढी शुद्ध ekadashi. सर्व देवतांनी त्या स्त्रीचे नाव ekadashi ठेवले. या एकादशीने मृदुमान्य दैत्यांचा वध करून देवतांना संकटमुक्त केले. तर आता आपण पाहूयात भगवान pandurang आणि भक्त पुंडलिक यांच्यामधील संबंध नेमका काय आहे. तर प्रभू श्रीरामांचे पूर्वज इक्ष्वाकू यांचा नातू मचकुंद हे देव आणि दानवांच्या युद्धामध्ये देवतांना मदत करण्यासाठी स्वर्गात गेले. दानवांचा नाश करून देवांना विजय मिळवून देणाऱ्या मचकुंदाने काहीतरी मागावे अशी इंद्रदेवाने त्यांना विनंती केली. मी अत्यंत थकल्यामुळे मला निवांत झोप द्या अशी मचकुंदाने इंद्रदेवाकडे मागणी करताच आपण झोपल्यावर कोणीही उठवले व आपली दृष्टी त्याच्यावर पडली तर ती व्यक्ती जळून भस्म होईल. इंद्रदेवाने असा वर मचकुंदाला दिला. त्यानंतर थकलेला मचकुंद एका गुहेत येऊन झोपला. त्यानंतर बराच काळ लोटला. भगवान श्रीकृष्णाचा काळ सुरू झाला. कालयवन नावाचा एक वीर योद्धा होता. त्याने नारद मुनींना विचारले की माझ्याबरोबर युद्ध करेल असा धर्तीवर कोणी वीर आहे का? त्यावर नारद मुनींनी त्याला श्रीकृष्णाचे नाव सुचवले. मग कालयवन श्रीकृष्णाकडे युद्धासाठी निघाला. त्याचवेळी कंसाचा सासरा जरासंध त्यांच्या मुलींना वैधव्य आले म्हणून तोही श्रीकृष्णासोबत युद्ध करण्यासाठी निघाला होता. या सर्व प्रकारामध्ये जनतेची कुठलीही हानी होऊ नये म्हणून भगवान श्रीकृष्णाने गुजरात प्रांतातील समुद्रकिनारी द्वारका नगरी तयार केली आणि मथुरेतील सर्व लोकांना तिथे सुखरूप नेऊन ठेवले. दुसऱ्या दिवशी श्रीकृष्ण स्वतः मथुरेच्या वेशीजवळ निशस्त्र एकटेच बाहेर आले आणि जवळच असलेल्या पर्वताकडे पळू लागले, जिथे मचकुंद झोपलेला होता. हे बघून कालयवनाने त्यांचा पाठलाग केला. श्रीकृष्णाने त्यांचा शेला मचकुंदाच्या अंगावरती टाकला आणि बाजूला लपून बसले. कालयवन गुहेत आल्यानंतर त्याला असे वाटले की श्रीकृष्ण थकल्यामुळे तिथे झोपला असावा, म्हणून त्याने त्याच्यावर प्रहार केला आणि मचकुंद झोपेतून जागा झाला आणि त्याची दृष्टी कालयवनावर पडताच इंद्राच्या वरदानाप्रमाणे तो भस्म झाला. त्यानंतर श्रीकृष्ण मचकुंदासमोर आले. श्रीकृष्णाचे मनोहर रूप पाहून तो आनंदित झाला.
श्रीकृष्ण मचकुंदाला म्हणाले, तू मला वाचवलेस, काहीतरी माग. त्यावर मचकुंद म्हणाला, या जन्मामध्ये माझ्याकडून युद्ध आणि झोप याशिवाय काहीच झाले नाही. मला भक्ती करून ब्रह्मानंद मिळवण्याची फार इच्छा आहे. त्यावेळेला श्रीकृष्ण म्हणाले, पुढच्या जन्मी तू पुंडलिक या नावाने जन्म घेऊन माझा भक्त होऊन जगप्रसिद्ध होशील. तर आता आपण बघूया भक्त पुंडलिक नेमका कोण होता. मचकुंद पुढे जानुदेव आणि मुक्ताबाई या ब्राह्मण दाम्पत्याच्या घरी पुंडलिक या नावाने पंढरपूरमध्ये जन्माला आला. पुंडलिक हा एक समर्पित मुलगा होता, पण लग्नानंतर लगेचच तो त्याच्या पालकांशी वाईट वागू लागला. या दुःखातून सुटण्यासाठी पालकांनी काशीला तीर्थयात्रेला जाण्याचा निर्णय घेतला. पुंडलिकच्या पत्नीला हे कळतच तिने जाण्याचा निर्णय घेतला. ती आणि तिचा पती घोड्यावर बसून यात्रेकरूंच्या त्याच गटात सामील झाले. मुलगा आणि त्यांची पत्नी घोड्यावर स्वार होत असताना वृद्ध जोडपे चालत जात होते. दररोज संध्याकाळी जेव्हा वारी रात्रीसाठी डेरा टाकत असे तेव्हा मुलगा त्यांच्या पालकांना घोडे तयार करण्यास आणि इतर कामे करण्यास भाग पाडत असे. गरीब पालकांनी तीर्थयात्रेला जाण्याचा निर्णय घेतल्याच्या दिवसाला शाप दिला. लवकरच हा गट महान ऋषी कुक्कुट स्वामींच्या आश्रमात पोहोचला. तिथे त्यांनी 2 रात्री घालवण्याचा निर्णय घेतला. ते सर्व थकले होते, म्हणूनच पुंडलिक वगळता सर्व लवकरच झोपी गेले. पहाट होण्यापूर्वी पुंडलिकने घाणेरडे कपडे घातलेले सुंदर तरुणीचा एक गट आश्रमात प्रवेश करताना, फरशी स्वच्छ करताना, पाणी आणताना आणि स्वामींचे कपडे धुताना पाहिले. मग ते आश्रमाच्या आतील खोलीत शिरले आणि सुंदर स्वच्छ कपडे घालून बाहेर आले आणि पुंडलिक जळबळून जाताना ते गायब झाले. दुसऱ्या रात्री त्याला पुन्हा तेच दृश्य दिसले. पुंडलिकने त्यांच्या पाया पडून त्यांना विनंती केली की ते नेमके कोण आहेत ते मला सांगा. त्यांनी सांगितले की ते गंगा, यमुना आणि भारतातील इतर पवित्र नद्या आहेत, ज्यात यात्रेकरू स्नान करून पापे धुतात. स्नान करणाऱ्या यात्रेकरूंच्या पापांमुळे त्यांचे कपडे मलिन होतात आणि तुमच्या पालकांशी केलेल्या वाईट वागणुकीमुळे ते म्हणाले तुम्ही सर्वात मोठे पापी आहात. यामुळे त्यांच्यात पूर्ण बदल झाला आणि तो सर्वात समर्पित मुलगा बनला. आता पालक घोड्यावर स्वार झाले तर मुलगा आणि त्यांची पत्नी त्यांच्या शेजारी चालत होते. तीर्थयात्रा अर्धवट सोडून तो परत आपल्या मूळ स्थानी पंढरपूरमध्ये आला आणि नित्य निरंतर आपल्या मातापित्याची सेवा करू लागला. एके दिवशी असे घडले की द्वारकेचा राजा भगवान श्रीकृष्ण एकटेपण अनुभवत असताना मथुरेतील त्यांच्या सुरुवातीच्या दिवसांची आठवण झाली. त्यांना विशेषतः दुधाळिया गोपाळ आणि त्यांची प्रेमिका राधा यांच्यासोबतचा खेळ आठवला. जरी ती मृत होती तरी भगवान श्रीकृष्ण तिला पुन्हा पाहण्याची आकांक्षा बाळगत होते. त्यांच्या दैत्य देवी शक्तीने त्यांनी तिला पुन्हा जिवंत केले आणि तिला आपल्या शेजारी बसवले. तेवढ्यात त्यांची राणी rukmini यांनी खोलीत प्रवेश केला. तेव्हा राधा तिला आदर देण्यासाठी उठली नाही. तेव्हा माता rukmini भगवान श्रीकृष्णावर रुसून पंढरपुरातील दिंडीर वनामध्ये म्हणजेच चिंचेच्या वनात आल्या. नंतर भगवान श्रीकृष्ण रुक्मिणींच्या शोधात निघाले. ते प्रथम मथुरेला गेले, नंतर गोकुळला गेले. त्यांना दुधाळिया आणि गोपाळ भेटले. ते देखील शोधात सामील झाले. ते माता रुक्मिणीच्या शोधात गोवर्धन पर्वतावर गेले. शेवटी ते दख्खनमधील भीमा अर्थात चंद्रभागा नदीच्या काठावर पोहोचले. कृष्णाने आपल्या साथीदारांना गोपाळपुरात सोडले आणि ते स्वतः तिच्या शोधात एकटेच दिंडीरवन जंगलात गेले. शेवटी त्यांना माता rukmini सापडली आणि ते तिला शांत करण्यात यशस्वी झाले. माता रुक्मिणीचा शोध घेता घेता ते पुंडलिकाच्या घराजवळ आले. माता पित्याबद्दल पुंडलिकाची भक्ती बघून श्रीकृष्ण त्याला भेटण्यासाठी गेले. पण त्यावेळी पुंडलिक त्यांच्या आईवडिलांची काळजी घेण्यात व्यस्त होता. श्रीकृष्णाला पाहून भक्त पुंडलिकाला आनंद झाला. देवाच्या स्वागताला उठले तर आईवडिलांची सेवेत व्यत्यय आला असता आणि नाही गेलो तर देवाला अपमान वाटला असता. म्हणून पुंडलिकाने देवाला बसायला पाठ देता येणार नाही म्हणून जवळच असलेली वीट देवापुढे भिरकावत म्हणाले, देवा, काही काळ या विटेवर उभा राहा, मी आईवडिलांची सेवा पूर्ण करून आलोच. आईवडिलांची सेवा पूर्ण करून पुंडलिक हात जोडून कृष्णाजवळ आला आणि भगवंताच्या पायांना आलिंगन देत म्हणाले, देवा, माझ्यामुळे तुला तात्काळच उभं राहावं लागलं, त्यामुळे माझं चुकलं, मला माफ कर, क्षमा कर. श्रीकृष्ण म्हणाले, पुंडलिका, आईवडिलांची सेवा ही ईश्वर सेवापेक्षा मोठी असते. ती सेवा सोडून जर तू माझी सेवा करायला आला असतास तर मी निश्चितच रागवलो असतो, पण तुझ्या मातृपितृ भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. तुझा आदर्श पुढील पिढ्यांसमोर सदैव राहावा यासाठी माझ्या भेटीला येण्याआधी सर्व भक्त तुझं स्मरण करूनच मगच माझे दर्शन घेतील. तेव्हापासून भगवान श्रीकृष्ण vithoba, vitthal किंवा विटेवर उभा असलेला देव म्हणून उपस्थित आहेत. विटेवरती उभा राहिला तो श्री vithoba. श्री vithoba पुंडलिकाची भक्ती बघून तिथेच रमला आणि सर्व भक्तांचा उद्धार करीत पंढरपुराला विटेवरती उभा राहिला. भक्त पुंडलिकामुळे श्री vitthal आषाढी एकादशीला पंढरपुरामध्ये आले आणि म्हणून या एकादशीला फार महत्त्व आहे.
अब आप सबको पता चल गया होगा कि ashadhi ekadashi क्यों साजरा करते। तो फिर जल्दी से इस खुशी में हमारे वीडियो को लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो और जब तक दूसरी वीडियो के लिए तब तक के लिए टाटा विदा है, बाय बाय।